Vinod Tawde Vinod Tawde पैसे वाटत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
वसईमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते Vinod Tawde.
पैसे वाटतानाचा व्हिडिओ आलाय का समोर?
हो.
मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे? निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे. कारण काल अ, अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं. आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून, कोणाच्या खिशात जात होते? तर आत्ता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली, मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण? तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे, नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग बघावा
गुन्हा
गुन्हा दाखल झालाय,
लागेल.
गुन्हा गुन्हा दाखल करण्यात आलाय विनोद
गुन्हा दाखल झालाय असं समजतं.
नाही, गुन्हा दाखल झाले, गुन्हा दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे.
तावडेंवर.
कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित हे त्यांच्यातल्या गँगवॉर असू शकेल, कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐकीव माहिती आहे. माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही, पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखला दिसला पाहिजे.
तावडे हे सगळे राष्ट्रीय तावडे तावडे
बीजेपी का राष्ट्रीय महामंत्री पैसे के साथ पकड़ा जाता
भाजप पक्षांतर्गत काही
नाही, ऐका
है।
भाजपच्या
ऐका ऐका ऐका,
बोलिए बोलिए, बताइए।
पक्षांतर्गत काही
अरे मला ऐका जरा, बोलू द्या ना मला, मला बोलू द्या.
बीजेपी का
आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा हा पुरावा आहे.
ते
सर, मुंबईतील
सर
खंडन करतायत
विरार
पैसे
ते ते या सगळ्या.
अंतरामध्ये सामान्य नागरिकांच्या दहा वेळा गाड्या चेक केल्या जातात, मात्र यांच्या प्रवासात एवढ्या कॅश होती.
मला तेच म्हणायचं आहे, मला मला ते, तेच म्हणायचं आहे की ज्या जागरूकतेने हे कटकारस्थान कपट कारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी ज्यांनी उघडीस उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं गँगवॉर सुद्धा असू शकेल.
हितेंद्र ठाकूर असं
कारण
हितेंद्र ठाकूरांनी दावा केलेला आहे की भाजपच्याच
म्हणतायत की भाजपनीच टीप दिली होती.
भाजपच्याच नेत्यांनी त्यांना फोन करून
नेत्याने मला
हा
सांगितलं.
सांगितलं होतं की पाच कोटी
म्हणजे म्हणजे
टिप दिया था।
घेऊन येणार आहे.
मला माहिती न मिळता मी जे बोललो ते खरं आहे.
बीजेपी का राष्ट्रीय
भाजप अंतर्गत संघर्ष आहे का
नाही, भाजपां
महामंत्री,
किंवा
भाजपांतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल, कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आलेत, तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही.
हा.
बीजेपी का राष्ट्रीय महामंत्री, बीजेपी का राष्ट्रीय महामंत्री पैसों के साथ पकड़ा जाता है, क्या कहेंगे आप?
ऐक, नाही नाही, आता हे सगळ्या महाराष्ट्र महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा फसव्या आहेत.
एक मिनट, हिंदी तो उधर जरा।
म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यांना मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत, हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय.
तावडे असं
हे सगळं
हिंदी में बता दीजिए सर,
म्हणतात, तावडे खंडन.
झाल्यानंतर
Vinod Tawde बीजेपी के राष्ट्रीय महामंत्री पैसे बांटते हुए जाते हैं, आप क्या है
अरे मराठी.
जर एक कोणतरी एक कोणतरी
तावडे असं तावडे तावडे या सगळ्यांचं खंडन करतायत,
सर?
नाही नाही, आता हा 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 शब्द खूप चांगला आहे की भाजप, मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का?
ते म्हणतात की गैरसमज.
नोट जिहाद आहे का? म्हणजे बटेंगे और जितेंगे असं त्यांचं काही, बाटेंगे और जितेंगे, बाटेंगे बाटेंगे और जितेंगे असं त्यांचं आहे का? ह्याचा क- आता छडा लागला पाहिजे. पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रच काय तो उद्या निर्णय घेईल. गैरसमजुतीने म्हटलं ना का, जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं, म्हणजे अत्यंत निर्घृण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत. जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत. ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला, हा नुसता भ्याड हल्ला आणि त्याचा निषेध नाही. ज्या- कोणी हल्ला केला, त्या रस्त्यातून आपोआप दगड आला, कसा आला, का पत्रा दगड आला, काय ह्याच्यावरती काही उत्तर मिळतच नाहीये.
सर, डायरी भी पकड़ी गई जिसमें बाकायदा सबका लेखा जोखा है, किसको कितना पैसे देना है, किसके कहाँ से जाना है।
ये सारे सारे सबूत लेकर कार्रवाई तो होनी चाहिए, अन्यथा मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र अपनी ओर से जो कार्रवाई करनी है वो करेगा.
बीजेपी की तरफ से टिप, टिप दी गई थी सर, ये आपको लगा
उद्धव उद्धवजी, Vinod Tawde
नहीं, सिर्फ
जानबूझ के?
डिनाय कर रहे हैं अपना एलिगेशन.
ये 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 शायद उन, उनके बीच में गैंगवॉर हो सकता है. हो सकता है बीजेपी ने अंदरूनी टिप दी होगी या मिंदे गुट जो है, कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक लोग पकड़ने, मतलब पकड़ ही गए थे, भाग गए था, मेरे पास कोई सबूत नहीं है.